हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर चला, दीपावलीची आजची पहिली आंघोळ जी झालेली आहे आणि तुम्हाला मी आजचा व्हिडिओ जो आहे तो पाठवलेला आहे. हा जो आहे तो संध्याकाळचा आहे व्हिडिओ. तर संध्याकाळची पूजा, रांगोळी जी आहे, पूजा मी केलेली आहे. प्रतीक्षानं छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे मी येईपर्यंत, कारण मला यायला 8 वाजणार होते. तर तोपर्यंत तिने छान रांगोळी काढून घेतली, दिवे लावून घेतले. मी आल्याच्यानंतर मग ही आपली नरक चतुर्थीच्या दिवशीची जी पूजा आहे, शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे मी 4-5 दिवस पूजा करत असते. तर आजची ही पूजा मात्र मांडून घेताना व्हिडिओ वगैरे मी नाही काढलेला. पटपट पूजा आटपून घेतली आणि स्वयंपाक करायला घेतलेला आहे. हां, दिवे मात्र थोडेसे लावलेले आहेत बाहेर. तिनं लावलेले होते काही, मी लावले काही आल्याच्यानंतर थोडेसे. आणि मस्त छान रांगोळी खरंच खूप छान काढली होती प्रतीक्षानं.
नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे नरक चतुर्थी. नरक चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कशा झाल्या तुमच्या पहाटच्या आंघोळी? आजचा दिवस तुम्हाला कसा गेला? आणि सर्वांचा फराळ वगैरे तर आता झालाच असेल, कारण आता बाकी राहिलेलं आहे फक्त आणि फक्त लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज आणि पाडवा. तर ते तर जास्त मेन म्हणजे आपल्याला आजची पहिली आंघोळ आणि हे असतं लक्ष्मीपूजन. बाकी पाडवा पण मस्त महत्त्वाचा असतोच, पण तोपर्यंत आपला अर्ध्याच्या वर सण झालेला असतो. आणि तसाही आजचा सण आपला म्हणजे बऱ्यापैकी आज झालेलाच असणार आहे. पण तुम्हाला सांगते, मला फक्त दोनच वस्तू करणं झाल्या होत्या, एक अनारशी आणि एक चकली. पण प्रतीक्षानं प्रमाण विचारून आज <clears throat> जामून आणि जामूनची कणिकही मळली, पाकही तयार केला आणि त्याचबरोबर जामून वळलेसुद्धा तिनंच. आणि तुम्हाला सांगते बघा, हे बघा किती एवढे छान मस्त असे लेअर आलेले आहेत, टमटम फुगलेले आहेत, असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. प्रमाण मात्र मी तिला सांगितलं होतं, तिने अचूक प्रमाण जेवढं सांगितलं तसं घेतलेलं आहे. आणि हे बघा शंकरपाळे केलेले आहेत, मस्त फुगलेले आहेत, एवढे खुसखुशीत आणि छान टेस्टी झालेले आहेत. खूप दिवसातून एवढे शंकरपाळे जमलेले आहेत. तसे तर आपण काही नेहमी नेहमी करत नाही, सणाच्या निमित्तानेच करतो, पण वेळेच्या अभावी कधी एखादी वस्तू कमी जास्त, तर कधी घाईघाई करत करत बिगडाबिगडी 2-3 वेळेस माझ्याकडून पण झाली. म्हणजे कधी कडक तर कधी गोडच कमी, तर कधी छोटे मोठे असे झाले होते. पण ह्यावेळेस सगळे म्हणजे सगळेच परफेक्ट हॉटेल टाईप झालेले आहेत. तर खरंच तिची मला खूप म्हणजे खूपच मदत झालेली आहे. आणि खरंच माझ्यापेक्षा जास्त तिचंसुद्धा दिवाळं निघलेलं आहे. दिवाळीच्या सणामध्ये तिचंच जास्त दिवाळं निघलेलं आहे, कारण एक सण, दुसरं घरचं काम, तिसरं जॉब आणि चौथं म्हणजेच खूपच खूपच तारेवर एखादं पुन्हा त्यामध्ये मध्येच खरेदीसाठी इकडे तिकडे जायचं येतं मध्येच, तर त्यामुळे कामं भरपूर पडलेले असतात. त्यामध्ये थोडंसं ह्या सणाला म्हटलं आपण डेकोरेशन वगैरे पण असतंच आपलं, तर त्यामुळे प्रतीक्षाची खूपच दोन्ही तिन्ही धनत्रयोदशीपासून वसुबारसेपासून वसुबारसेची पूजा तिनेच केली. रांगोळी तर 2-4 दिवस झालं सकाळ संध्याकाळ तीच काढते आणि प्लस पूजा मात्र मी केलेली आहे, पण पूजेची सुद्धा तयारी ती बऱ्यापैकी करू लागते. स्वयंपाकाची सुद्धा तिची खूप सारी मदत आणि धुणं भांडीसुद्धा केलेली आहेत. बघा बघा मग कितीसं काम माझ्याकडे राहिलेलं असेल. स्वयंपाक करते आणि बस ड्युटीला जाते. तिथून आलं की थोडंफार राहिलेलं काम, एखादा सणाचा पदार्थ आणि पूजा वगैरे ह्याच्यामध्येच माझा वेळ निघून चाललेला आहे. तर चला मुलांना सुट्ट्या एन्जॉय करायच्या, तर घरकामात मदतीमध्येच वेळ माझ्या प्रतीक्षाचा चाललेला आहे. तर असो चला, सण म्हटलं की सगळ्यांना कामाला लागावंच लागतं. तर कशी चालली तुमची सुद्धा दिवाळी? आत्ता 10:30 वाजत आलेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ.
तर चला, फराळ करायला असं काही निवांत वेळ नव्हता भेटला, त्यामुळे थोडं थोडं संध्याकाळीच केलेलं आहे. आणि ह्या लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. जशी जॉबवरून आले तशी कामाला लागले होते. आणि आजचं काम म्हणजे पहिलं दिव्यांचं काम. तर दिवे पहिले पटपट पुसून घेतले आणि कारण 2 दिवस झालं लावलेले होते. आणि प्रतीक्षाने एकीकडे रांगोळी काढून घेतली. तर बघा मस्त छान दिवा काढलेला आहे, पावलं काढलेले आहेत, पण रंगामध्ये थोडंसं कॉम्बिनेशन मिक्स झालेलं आहे, त्यामुळे पावलं मात्र तुम्हाला ओळखून येत नाही येतं. आणि मी दिव्यांच्या वाती वगैरे सगळं करून घेतलं.
आम्ही चाललो पूजाला.
पहिलं आपण वाती वगैरे जास्त करत बसत नव्हतो, कारण आपण ज्या कापसामध्ये सरकी वगैरे जी असायची त्याच्यात सगळं आपण वाती करायचो.
चल गाडी निघाली.
आणि पहिलं तर जास्त करून राखीलनं वगैरे सुद्धा दिवे पेटवायचे, नाही का हो? तर असं आम्ही चाललेलो आहोत पूजेला. घरची पूजा, बाहेरची पूजा म्हटलं की दोन दोन पूजा करून स्वयंपाकाचा वेळ, पूजाचा वेळ म्हटलं की मॅनेजच होत नव्हता, त्यामुळे सगळंच घाईघाई केलेलं आहे. तर असो, इथं आम्ही पूजेला सुरुवात केलेली आहे पटपट. त्या ताईसुद्धा आलेल्या होत्या, म्हणजे दोघींना मिळून पूजेची तयारी वगैरे केलेली आहे. तर इथे बघा हे केलेलं आहे त्यांनी. प्रतीक्षाने इथे सुद्धा रांगोळी काढून घेतली. मी मध्ये स्वामींच्या फोटो कसे रांगोळी काढून घेतली, स्वस्तिक काढून घेतलं आणि पूजा मांडून घेतलेली आहे. तसेच इथं जी गॅस शेगडी वगैरे आहे तिथंसुद्धा पूजा मांडून घेतलेली आहे.
चाय.
आणि सगळ्यांना थोडा थोडा चहा दिलेला आहे, चहा तयार होता तर.
चहा. चहा.
आणि असा एक घरचा चहा जो सायंकाळचा असतो तो चहा मात्र घेणं झाला नव्हता, म्हणून सगळ्यांना दिला, सगळ्यांनी घेतला चहा, सुद्धा सगळ्यांना आवडला. मुलं खूप चांगला चहा बनवतात आणि टेस्टसुद्धा छान आहे. तर असं इथं इथली पूजा वगैरे जी आहे ती आम्ही करून घेतली. बाकी गाड्यांची वगैरे पूजा आता बाकी आहे.
लगेच लगे हातपाय केलेला आहे. गाड्यांची सुद्धा पूजा केलेली आहे. मुलांनी थोड्या फटाक्या वगैरे वाजवल्या आणि इथं आपली इथली जी पूजा आहे ती झालेली आहे. तर असो, इथं बघा चाळीतली आपली दिवाळी, सगळीकडे लाइटिंग, आकाशी दिवे सगळे कसे दिसत आहात. चाळीमध्ये म्हणलं की कसं असं गच्च भरलेलं दिसतं सगळीकडे आणि लाइटिंग वगैरे सगळं, म्हणजे जास्त असं मोकळं सुटसुटीत असं वातावरण वाटत नाही आहे. असं एकदम म्हणजे ह्याच्यासारखं वातावरण वाटतं थोडंसं. तर ते बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला दिसतं, मध्ये आहे तोपर्यंत आपल्याला त्याचं काहीही जाणवत नाही आहे. असो, मी घरची पूजाची बरीच तयारी करून गेलते. नैवेद्य काढून ठेवला होता. सगळं जे साहित्य लागणार आहे ते इथे पाटावरती आणून ठेवलेलं होतं. त्याचबरोबर दिवे वगैरे सगळ्यांच्या वाती वगैरे करून भरून ठेवले होते. त्यामुळे आलं की पटपट पूजा जी आहे ती थोडीफार जी राहिलेली होती ती मांडून घेतली आणि मस्त हळद कुंकू अक्षता वगैरे दिल्या. ज्या कमी वस्तू होत्या ते तिथं मांडून घेतल्या, जसं की आपलं कासव, कवड्या, श्रीयंत्र, त्यासुद्धा वस्तू मला पूजेमध्ये मांडायच्या होत्या, त्या राहिल्या होत्या. दिवे लावून घेतले आणि जे आपला काटा वगैरे आहे, वजन काटा, त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षता वगैरे जे आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. तर सगळा डिटेल व्हिडिओ मात्र काढलेला नाही आहे, कारण खूप उशीर होत होता. त्यासाठी म्हटलं चला आपलं जेवढं असेल तेवढं आपण करून घेऊया पटपट. आणि आजच्या पूजेमध्ये धने आणि मुगाचा सुद्धा समावेश असतो. तर असो, इथं जे धान्य भरून घेतलेले 5 हे असतात ना, ते सुद्धा मी भरून घेतलेले आहेत. आणि प्रतीक्षानं गल्लासुद्धा ठेवलेला आहे पूजेला. म्हटली सगळेजण पैसे वगैरे ठेवतात, मग मी पण माझा गल्ला ठेवते, भले त्या गल्ल्यात काही असो अगर नसो, थोडंफार असेल तर, कारण तिनं आताच खाली केलेला होता मला बड्डेला गिफ्ट द्यायला, त्यावेळेस तिचा गल्ला सगळा खाली झालेला होता. असं तिनं पुन्हा सुरुवात केलेली आहे. आणि इथं जी मी कॉईनची पूजा करत आहे तीसुद्धा पूजा मी इथं करून घेतलेली आहे. सगळे दिवे जे आहेत ते लावून घेतलेले आहेत आज, म्हणजे जेवढे माझ्याकडे होते तेवढे. आणि थोडं थोडं करून इथं अक्षता, हळकुंड, कमळगट्टे जे आहेत ते दोन्ही हातांना दोन्ही शिक्क्यावरती अर्पण केलेले आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्या दिव्यांना तसेच मूर्तीला हळद कुंकू अक्षता देऊन घेतलेली आहे. आणि स्वस्तिक वगैरे जे आहे ते आपलं वजन काट्यावरती काढलेलं आहे. बाकीचं जे होतं ते अगोदर काढलेलं आहे. तसंच उंबऱ्याचं लेपन वगैरे सुद्धा आजच्या पूजेमध्ये आपलं असतं, कंटिन्यूली असतं, तर ते सुद्धा मी केलेलं आहे. थोडेसे ते पाण्यावर लागणारे दिवे जे म्हणतो आपण ते दिवे आणलेले होते. 2 वर्षे लावले मी ते, पण ह्या वर्षी नाही लावलेले आहेत मी ते. आणि ही जी साडी आहे ती दीपावलीसाठी घेतलेली आहे.
खरंच आजच्या पूजेची तयारी करायची म्हटलं की एवढं निवांत लागतं ना माणूस खरंच. तर ते निवांत असल्यावर सगळं सगळं व्यवस्थित होतं. आणि तरी पण प्रतीक्षानं पूर्ण दिवसभर गाड्यांचा हार, दुकानाचा हार, त्याचबरोबर सगळे म्हणजे दरवाजाचा हार, देवघराचा हार वगैरे सगळे हार वगैरे जे आहेत ते बनवण्यातसुद्धा तिचा खूप सारा टाईम गेला. कारण ज्यावेळेस आपण करतो ना त्याच वेळेस किती वेळ लागतो आणि किती परेशान होतं माणूस ना, त्याच वेळेस कळतं आपल्याला. जसं आपण सांगतो आपण हे केलं ते केलं म्हणण्यामध्ये आणि ज्यावेळेस आपण करतो त्याच वेळेस आपल्याला त्या कामाची किंमत कळते. रांगोळीलासुद्धा कितीही नाही म्हटलं तरी आपला अर्धा पाऊण तास सहज जातो, कारण छान सुंदर सुरेख रांगोळी अशी आपल्याला सणाच्या ह्याला हवी असते आणि तेवढी सुंदर वाटण्यासाठी आपण तिचे खूप प्रयत्न करत असतो. तर असो, सगळी ह्यावेळेसची रांगोळीसुद्धा प्रतीक्षानंच काढलेली आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे तिने रांगोळीसाठी सुद्धा. ते पूजामध्ये सुद्धा तिने बरंच काही करू लागला असता आतासुद्धा, कारण मी पूर्वतयारी भरपूर सारी केली होती म्हणून एक तासात पूजा कसं तरी आवरली. नसता ती पूजा अजूनही 1-1.5 तास आवरली नसती. तर तिला आता वेळ झालेला होता, 7:30 8, हे 8 वाजून गेले होते. त्यामुळे तिनं म्हटली मी थोडंसं फटाके वगैरे वाजवते बाहेर. म्हटलं जा, मुलांचा सणाला वाजवण्याचा ह्याचा खूप हे असतो आणि घरच्या कामानं आपल्याला वेळ भेटत नाही आणि मुलांना पण वेळ भेटत नाही. मग त्यांना थोडाफार वेळ दिला तर त्यांना तेवढा सण एन्जॉय केल्याचा आनंद मिळतो. असो, इथे नैवेद्य वगैरे जो आहे तो मी आत्ताचा काही केला नाही, कारण मी भाजी जी आहे ती भावाने आणली होती, ह्याच्यातून बाहेर ऑर्डर केली होती आणि चपात्या आणि भात बनवला होता. बाकी मी जे फराळाचं बनवलं होतं त्यातलाच नैवेद्य दाखवलेला आहे आणि ड्रायफ्रूट्सचा जो नैवेद्य आहे तो दाखवलेला आहे. कारण स्वयंपाकाचं काही प्लॅनिंग केलं नव्हतं, कारण वेळच भेटत नव्हता तेवढं, त्याच्यासाठी मग जेवढं होईल तेवढंच केलेलं आहे. साहेबांनी केळीसुद्धा आणली होती प्रसादासाठी. आणि आपल्याला पूजा ज्यावेळेस आपल्याला तो असं करायचं तसं करायचं असतं ना, त्यावेळेस ते प्रत्येक जागेवर ॲडजस्टमेंट आणि इथं हे नको तिथं ते नको असं आपलं सगळी पूजा होईपर्यंत होतच राहतं. तर असो, तरी पण बतासे माझ्याकडून विसरलेलेच आहेत. अशी विसराविसर कोणाकडून होते पूजेमध्ये मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडून तर काहीतरी विसरतंच. पूजेसाठी आज गजरा घ्यायचा होता, पण गजऱ्याचा कुठंच मेळ लागलेला नाही आम्हाला. आणि फुलंसुद्धा आज खूप म्हणजे झेंडूचे फुलं जर सोडले तर बाकीचे फुलं खूप महाग होते. हे जे 2 गुलाबाचे फुलं आणले मी तेच 10-10 रुपयाला एक फूल दिलेलं आहे, त्यासाठी मी 2च आणलेले आहेत. आणि मी मात्र मग जो साधा गजरा आहे आपला घरातला तोच लावलेला आहे.